नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्या हाती लागलेली आहे आणि ही आनंदाची बातमी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अंगणवाडीच्या 2023पर्यंतच्या ज्या रिक्त जागा होत्या, 2023पर्यंत ज्या रिक्त जागा होत्या त्या जागा आणि 520 जागा या ठिकाणी आता भरण्यात येणार आहे. आपण मागे GR पाहिलेलाच आहे. तर या 520 जागा तसंच अंगणवाडीची अंतर्गत भरती या ठिकाणी कधी होणार आहे, याची जाहिरात कधी येणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून आपल्याला जेवढे काही प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नाचे उत्तरं आपल्याला या ठिकाणी काय भेटणार आहेत. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीसाठी जी परीक्षा असते ती परीक्षा 100 प्रश्नांची आणि 200 गुणांची असते. तर या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे की आपले जे अंगणवाडीचे सुपरवायझर आहेत त्यांनी ज्यांचं वय 45 वर्षापेक्षा जास्त आहे आणि ज्यांची सेवा 10 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे, तसंच ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी डॉक्युमेंट्स मागवलेले आहेत. मात्र हे डॉक्युमेंट्स मागवल्यानंतर ताबडतोब कृती समितीनं या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे, कदाचित मी मागचा व्हिडिओ घेतलेला आहे, कृती समितीनं याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि कृती समितीने सांगितलेलं आहे की हे प्रकरण या ठिकाणी न्यायालयामध्ये असल्यामुळे या ठिकाणी आपण असा निर्णय घेऊ शकत नाही. एकदम 45 वर्ष किंवा जो पण नवीन GR आलेला आहे त्यानुसार तुम्ही ही भरती करू शकत नाही, कारण की प्रकरण काय आहे, न्यायाधीश आहे, न्यायालयामध्ये या ठिकाणी कार्यरत असल्यामुळे जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय येत नाही तोपर्यंत आपण भरती करू शकत नाही. मात्र या ठिकाणी अंगणवाडी विभाग जो आहे या ठिकाणी भरती करण्यासाठी तत्पर झालेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये साधारणतः जून महिन्यामध्ये या ठिकाणी जशाही निवडणुका होतील तसंही या ठिकाणी तुमची जाहिरात ही प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे तुमची जाहिरात साधारणतः या ठिकाणी जून महिन्याच्या 20 तारखेच्या आसपास या ठिकाणी 20 जूनच्या जवळपास तुमची जाहिरात या ठिकाणी येऊ घातलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्यांनी अजून अभ्यास सुरू केला नाही अशांनी पटापट अभ्यास सुरू करायचा आहे. आणि अभ्यासासाठी OOAcademy या ठिकाणी आपली ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे. ऑनलाईन बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes आणि ICDSच्या टोटल जेवढे बी 35 टॉपिक आहेत, 35 टॉपिकपैकी 35 टॉपिकच्या या ठिकाणी नोट्स तुम्हाला तयार केलेले आहेत. आणि त्यामध्ये तुमचा ही नोट्स तयार करण्यासाठी 1-2 दिवस लागले नसून तब्बल या नोट्स तयार करण्यासाठी 18 महिने लागले. किती महिने लागले? 18 महिने या नोट्ससाठी लागलेले आहे. 18 महिने झाले आपण या नोट्सची काय करत आहे, तयारी करत आहे. त्यांना अपडेट करत अपडेट करत अपडेट करत आज मात्र या ठिकाणी ही नोट्स काय झालेली आहे, पूर्णत्वास आलेली आहे. त्यामुळे आपण ही नोट्ससुद्धा घरपोच मागवू शकता. टेस्ट सिरीज आणि अंतर्गत भरतीसाठी आपण टेस्ट सिरीजसुद्धा तयार केलेले आहेत. किती टेस्ट सिरीजसुद्धा 15 टेस्ट तयार केलेले आहेत. ह्या टेस्ट सिरीज तुम्ही घरपोच मागवू शकता. तसंच या बॅचमध्ये सर्व लेक्चर लाईव्ह आहे, तुमच्या टाईमनुसार तुम्ही पाहू शकता, रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता, टेस्ट सिरीजसुद्धा सॉल्व्ह करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी आपण अवेलेबल केलेल्या आहेत. तसंच ज्या महिलांसाठी आता ही शेवटची बॅच आहे, शेवटची संधी आहे, शेवटची संधी आहे त्या महिलांसाठी. या ठिकाणी ही परीक्षा नक्कीच या ठिकाणी शेवटची असणार आहे. याच्यानंतर 5-10 वर्ष परत भविष्यात परीक्षा येणार नाही. अशा महिलांसाठी आणि ज्यांना खरंच अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं आहे, ज्यांना S13 ग्रेडचं पेमेंट मिळवायचं आहे, अशांसाठी स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी, स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू करण्यात आलेली आहे. या मेंटरशिप बॅचमध्ये पर्सनल माझं तुम्हाला गायडन्स असणार आहे. तुमच्या प्रश्नपत्रिका तपासण्यापासून तुमच्या पुस्तकं कोणती घ्यायची, अभ्यास कसा करायचा, दररोजचं टाईम टेबल, दररोजची वीकली टेस्ट, डेली टेस्ट, ह्या सगळ्या गोष्टीचं तुमचं या ठिकाणी काय असणार आहे, या मेंटरशिप बॅचमध्ये नियोजन असणार आहे. पासून तर पेपर सिलेक्शन पर्यंत तर डायरेक्ट तुमचं जॉईनिंग होईपर्यंत सगळं मार्गदर्शन पर्सनली असणार आहे. तर अशी मेंटरशिप बॅच तुम्ही जॉईन करू शकता. 5 मार्क 10 मार्कानं ज्यांना असं वाटत आहे की त्यांचा स्कोअर हा 50पेक्षा कमी येत आहे, सॉरी किती 120पेक्षा कमी येत आहे, अशांसाठी ही मेंटरशिप बॅच गरजेचं आहे. कारण की परीक्षा तोंडावर आलेली आहे आणि ज्यांनी रेग्युलर बॅचेस जॉईन नसतील केल्या ते रेग्युलर करू शकतात. ज्यांना मेंटरशिप जॉईन करायचे आहे, ज्यांना वाटतंय की त्यांचा अभ्यास स्वतःहून होत नाही, कोणीतरी त्यांचा अभ्यास घेतला पाहिजे, नियोजन दिलं पाहिजे, तर अशांसाठी मेंटरशिप बॅच आहे. एक तुम्हाला सूचना आहे की आपला जो नंबर आहे तो नंबर 8010457760 हा आपला नंबर आहे. मात्र काही कारणामुळे व्हॉट्सअपचा नंबर आपला हा आहे 8329588625 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअप करायचं असेल तर या नंबरवर करायचं आहे, कारण की या नंबरच्या व्हॉट्सअपला काही टेक्निकल इश्यू आलेला आहे. मात्र फोनपेचा नंबर आणि कॉलिंगचा नंबर आणि जीपे फोनपेचा नंबर आपला हाच आहे आणि व्हॉट्सअपचा नंबर हा आहे. ज्यांनी 8 दिवसात काही मेसेज केले असतील, त्यांना रिप्लाय आले नसतील, त्यांनी कृपा करून या व्हॉट्सअपच्या नंबरवर काय कॉल करायचा आहे. तर मित्रांनो तर या ठिकाणी सर्व महिला मंडळींनी या ठिकाणी या बॅचेस जॉईन करायचे आहेत. सर्व विषयाच्या नोट्स तयार केलेले आहेत. ICDSचे MCQ 5000 प्रश्नसुद्धा आपण तयार केलेले आहेत, नोट्ससुद्धा तयार केलेले आहेत. मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, सामान्य ज्ञान ह्या सगळ्या विषयाच्या नोट्स आपण तयार केले. ह्या सगळ्या नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता आणि येणारी जाहिरात ही लवकरच या ठिकाणी येणार असल्यामुळे चांगली तयारी सुरू करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही प्रश्न असतील तर या नंबरला मला कॉल करून तुम्ही विचारू शकता. मेंटरशिप बॅचमध्ये कोणालाही ॲडमिशन नाही, फक्त 20 लोकांची मर्यादा आहे. किती? अगोदरची आपली बॅच ऑलरेडी सुरू आहे. माझी अशी इच्छा आहे की तुमच्या सगळ्यांनी सुपरवायझर या ठिकाणी व्हावं. जुन्या काळामध्ये खूप प्रॉब्लेम येत होते मॅडम, मात्र आता तशी वेळ नाही. या ठिकाणी नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे. तर या ठिकाणी अंतर्गत भरतीमध्ये या ठिकाणी डबल धमाका असल्यामुळे मागच्या जागा प्लस नवीन जागा यात ॲड होत असल्यामुळे बहुतेक या ठिकाणी तुमची जाहिरात लवकर येऊन तुमच्या परीक्षा जुलै महिन्यामध्ये कदाचित होऊ शकतात. हां, जर थोडाफार काही पुढे गेलं तर ऑगस्टपर्यंत जाऊ शकतात. मात्र ही शेवटची संधी आहे. आजच अभ्यासाला लागा आणि या ठिकाणी काय सिलेक्ट व्हा. धन्यवाद.
हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर या ठिकाणी न्यायालयाचा निर्णय जर आला वय वाढीचा तर या ठिकाणी तुम्हाला वयसुद्धा वाढवून भेटू शकते. त्यामुळे सगळ्यांना होप्स ठेवणं हे काय एक चांगली गोष्ट आहे.